नमस्कार, मी पत्रकार सुनील साळवी. सर्व स्वामी भक्तांना, सर्व भाविकांना श्री स्वामी समर्थ. अध्यात्म विज्ञान आणि परंपरा या आदरणीय कटके गुरुजी यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आदरणीय कटके गुरुजी यांनी निसर्गरम्य ठिकाणी म्हणजे कर्जत या निसर्गरम्य ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचा अतिशय सुंदर देखणा आणि या परिसराच्या वैभवात भर घालणारा अतिशय सुंदर स्वामी समर्थांचा मठ उभा केला आहे. या मठाची निर्मिती कशी झाली, या मठातनं कोणकोणते कार्यक्रम साजरे केले जातात, ही माहिती आतापर्यंत झालेल्या व्हिडिओमधून आपणापर्यंत पोहोचवली आहे. या मठामध्ये त्यांनी पंचायतन म्हणजे पाच मूर्तींचं पा म्हणजे पाच मूर्तींची त्यांनी स्थापना केलेली आहे. तर आपण कटके गुरुजींकडूनच जाणून घेऊया या मठामध्ये कोणकोणत्या मूर्ती आहेत आणि त्यांची वैशिष्ट्ये काय आहेत. गुरुजी, मला सांगा, पंचायतन स्वामी समर्थ महाराजांचं अधिष्ठान आपण स्थापन केलेलं आहेच, त्याचप्रमाणे पंचायतनाची आपण स्थापना केली आहे, त्याविषयी आम्हाला माहिती सांगा.
हे पंचायतन म्हणजे गुरु पंचायतन असं आहे. गुरुच्या सान्निध्यात असलेले इतर देवता आपल्याला उपयोगी पडणाऱ्या त्या ध्यानधारणेद्वारे किंवा त्यांची एक विशिष्ट प्रकारचे प्रत्येक एक देवतेची एक शक्ती असते, त्या शक्तीचा आपल्याला उपयोग व्हावा ह्या हेतूने ही सगळी संकल्पना राबवली गेली आणि स्वतः स्वामींनी माझ्याकडे ते करून घेतलेलं आहे. त्यामुळे गणपती स्वतः ओंकार स्वरूप आहेत आणि स्वामी महाराज स्वतः ओंकार स्वरूप आहेत हे आपल्याला स्वामी सूत यांनी समजावून सांगितलं. आणि त्याप्रमाणे काहीही कल्पना नसताना जेव्हा स्वामींचा मठ बनवला आणि हा फोटो बनवला त्यावेळेला मात्र गणपतीची मूर्ती ऑटोमॅटिकली आमच्याकडे इथे बनवण्याचं किंवा बनवून घेण्याची बुद्धी मला सुचली आणि त्या पद्धतीनं आता हा सुंदर गणपतीची सुंदर गणपतीची मूर्ती आपण इथे स्थापना केलेली आहे.
आपण पाहूया नेमकं. गणपतीची अत्यंत सुंदर मूर्ती या ठिकाणी स्थापित झालेली आहे. सर, काय सांगाल, मगाशी आपण काय सांगत होतात की पंचायतनामध्ये मूर्ती आली, आणली गेली.
मुळात स्वामी महाराज कोण होते तर स्वामी महाराज आपण म्हणतो की दत्त होते, नृसिंह सरस्वती होते किंवा श्रीपाद श्रीवल्लभ होते, म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. तर श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजेच गणपती आहेत, ओंकार स्वरूप आहेत आणि ते अयोनी आहेत. स्वामी महाराज सुद्धा अयोनी आहेत, श्री गणपती बाप्पा सुद्धा अयोनी आहेत आणि दत्तगुरु सुद्धा अयोनी आहेत. म्हणून श्री स्वामी समर्थ महाराज कोण आहेत तर गणपती बाप्पा सुद्धा आहेत, ओंकार स्वरूप आहे आणि परब्रह्म ब्रह्मा विष्णू महेश हे एक उत्पत्ती, स्थिती आणि लयचं एकत्रित रूप म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत.
एकत्रित रूप आहे त्यांचं.
अशा पद्धतीनं, अशा आशयाने आम्ही गणपती बाप्पाची मूर्ती इथे स्थापन केलेली आहे. आणि गुरु पंचायतन असा आम्ही शब्द वापरला तर गुरु गुरु तर गुरु मार्गदर्शन करतच असतात, पण गुरुनी दिलेले ज्ञान घेण्यासाठी आपल्याला बुद्धी पाहिजे आणि बुद्धीचे देवता म्हणजे गणपती बाप्पा.
अच्छा, गणराया.
म्हणून गणपतीचं इथे महिमा वेगळी आहे. गणपतीचं स्थान त्यासाठी आपण इथे निर्माण केलं आणि गणपती बाप्पाला आपण इथे रोज पूजतो, त्याप्रमाणे इतर लोकांना गणपती बाप्पा सुद्धा मदत करतात.
या ठिकाणी कालभैरव महाराजांची मूर्ती स्थापन केलेली, त्याविषयी काय सांगाल?
हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. ज्या वेळेला आईसाहेब महिषासुराला मारण्यासाठी आईसाहेब महिषासुराला मारण्यासाठी जेव्हा त्यांची पहिल्या दिवशी त्यांना असं कळलं की माझी ताकद कमी पडते, तेव्हा त्या साधनेला बसल्या. आणि साधनेला बसल्यानंतर बाजूला शंकरांना सांगितलं, म्हणजेच काळभैरवांना सांगितलं की मी साधना करते. आईसाहेबांना प्रोटेक्शन देण्यासाठी उजव्या साईडला काळभैरव आणि डाव्या साईडला श्री मारुतीराया बसले होते. अशा आशयाने आपले हे दोन बॉडीगार्ड आहेत, अशा आशयाने आपण हे दोन देवता स्थापन केलेले आहेत. काळभैरवाचं वर्णन तर फार वेगळं आहे, स्वयं शंकर आहेत आणि त्यांचं वर्णन काय वर्णावे अशी परिस्थिती आहे. त्यामुळे काळभैरव हे काळभैरवच आहेत, ते भूतसंग नायक आहेत आणि आपल्याला सुखशांती नांदण्यासाठी किंवा आपल्या आयुष्यातल्या अडचणी दूर करण्यासाठी काळभैरवाची शीघ्र उपासना आपल्याला फलदायी ठरते.
त्यासाठी कालभैरव स्तोत्र फार प्रसिद्ध आहे म्हटलं जातं.
प्रसिद्ध. हो हो. आणि ज्या व्यक्तीवरती अन्याय होतोय त्या व्यक्तीवरचा अन्याय दूर होण्यासाठी शंकराने काळभैरवाचं रूप घेतलं होतं आणि ज्या व्यक्तीवरती अन्याय होतोय त्या व्यक्तीवर अन्याय होऊ नये, तो दूर व्हावा म्हणून पार्वतीने कालीमातेचं रूप घेतलं होतं.
हम्म. अच्छा अच्छा.
अशा पद्धतीनं हे आख्यायिका आहेत. त्या पद्धतीनं जेव्हा आपण देवताची स्थापना करतो, प्राणप्रतिष्ठा करतो आणि तिथे भक्ती करायला लागतो, तेव्हा आपल्याच डोक्यातून निघालेल्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स त्या ठिकाणी वावरतात आणि तिथे आपण त्या देवतेविषयी केलेले विचार तिथे ओरा तयार होतो आणि त्या देवतेची शक्ती तिथे वेव्स रूपाने तरंगते आणि त्या लहरी प्रत्येक येणाऱ्याला, दर्शन करणाऱ्याला त्या लहरी मिळतात आणि त्या लहरी त्याच्याबरोबर जातात.
असं म्हटलं जातं की वाईट शक्तीचा कालभैरव हा कर्दन काळ मानला जातो.
हो, म्हणूनच म्हटलं ना, ते भूतसंघ नायक आहेत, तर ते असतानाच स्मशानवासी आहेत.
अच्छा.
त्यामुळे जर समजा आपल्यावरती एखाद्याची वाईट नजर असेल किंवा एखादा आपला शत्रू असेल तर काळभैरवाष्टक म्हटल्यानंतर तो शत्रुत्व शत्रुत्व विसरून आपल्याकडे मैत्रीची भावना ठेवू शकतो, एवढी ताकद काळभैरवामध्ये आहे. पण आपण ते तुम्ही म्हणाल तसं ओम देव राजशैव मान पावन आंद्री पंकजम, हे जे काही काळभैरवाचं स्तोत्र आहे, हे स्तोत्र म्हटल्यानंतर सुद्धा त्याचं परिवर्तन होतं. परंतु कधीही काळभैरवाष्टक स्तोत्र म्हणत असताना शत्रूंबद्दल वाईट विचार करू नये.
अच्छा.
जर विचार करायचाच आहे तर त्याचं आपल्या शत्रूचं मैत्रीत रूपांतर व्हावं अशा आशयाने आपण भक्ती करूया ना.
हम्म.
आपल्याला कशाला वाईट मार्गाला जायचं आहे?
बरोबर आहे.
जर आपल्यावर ज्या व्यक्तीवरती अन्याय होतोय त्या व्यक्तीवरचा अन्याय दूर करण्यासाठीच जर त्यांचा जन्म झालेला आहे तर ते बघून घेतील ना आपल्या शत्रूला काय करायचं तर. तर आपण काय केलं पाहिजे, आपण फक्त निस्वार्थपणे काळभैरवाची भक्ती केली पाहिजे, आपलं मागणं काळभैरवाला मागितलं पाहिजे.
बरोबर.
आणि ते काळाचे बाप आहेत म्हणून काळभैरव आहेत, तर ते काळाला सुद्धा हरवू शकतात एवढी त्यांच्याकडे ताकद आहे. त्यामुळे आपल्याला प्रोटेक्शन ते शंभर टक्के देतात. म्हणून रोज रात्री एकदा तरी आपण झोपायच्या आधी काळभैरवाष्टक म्हणावं आणि झोपावं.
अच्छा.
आपल्याला रात्रभर कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, शांत झोप लागेल, अशी काळभैरवाची महिमा आहे.
इतकं ते प्रभावी स्तोत्र आहे.
इतकं ते प्रभावी स्तोत्र आहे. काशिका पुराधिनाथ काळभैरवम भजे असं आहे त्या ठिकाणी.
कालभैरव भजे. गुरुजी, मगाशी आपण अंबेविषयी सांगितलं, अंबेची मूर्ती सुद्धा या ठिकाणी आपण स्थापित केली आहे, काय सांगाल?
कारण आदिमाया शक्ती, आदिमाया शक्ती म्हटलं की आपल्याला पार्वतीच आठवते आणि आदिमाया शक्ती, त्या आदिमाया शक्तीनंच सर्व निर्माण केलेलं आहे. म्हणून आपल्याला स्वामींनी सुद्धा स्वामी असताना त्या काळात जर त्यांचे भक्त म्हणायचे की आम्हाला कुलदेवीला जायचं आहे आणि ते ते स्वामींच्या चरणाशी होते, तर ते म्हणायचे कशाला जातोस, तुलाच इथे तुझ्या कुलदेवीचे दर्शन मी देतो. म्हणून स्वामीने स्वतः काही भक्तांना देवीच्या रूपामध्ये दर्शन दिलेलं आहे. म्हणून स्वामी स्वतः आदिमाया शक्ती सुद्धा आहेत. ते ब्रह्मा विष्णू महेश तर आहेतच आहेत, परंतु तेच आदिमाया शक्ती सुद्धा आहेत.
स्वरूप आहे.
म्हणजे या ब्रह्मांडाचे संपूर्ण नायक आहेत. म्हणून आदिमाया शक्तीच्या रूपाने स्वामी सुद्धा आदिमायेमध्ये समावलेले आहेत. अशा आशयाने आपण आदिमायेला स्थान दिलेलं आहे. आणि कुलदेवी तुळजाभवानी हे तर आपलं आद्यस्थान आहेच. आणि या देवीमध्ये चारी देवी आपल्याला सामावलेल्या दिसतात. कोल्हापूरची अंबाबाई, तुळजाभवानी, वणीची माहूरगडची आई आणि माहूरगडचे रेणुका माता आणि वणीची आई. तर अशा पद्धतीनं एकत्रित रूप करून आपण महाराष्ट्रातल्या चार शक्तिपीठांचं एकत्रित रूप करून आपण आईसाहेबांची इथे सेवा करतो.
गुरुजी, या पंचतनमध्ये दक्षिणाभिमुख मूर्ती हनुमानरायाची या ठिकाणी स्थापित केलेली आहे, काय महत्व आहे?
दक्षिणाभिमुख मूर्तीचं एक विशिष्ट महत्व असतं आणि त्यामध्ये बजरंग बलीचं तर अतिशय महत्व असतं. कारण दक्षिणाभिमुख, दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहणारा जो प्रवाह आहे, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स, आणि या इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सला थोपवण्याची ताकद कोणामध्येही नसते. आपण आध्यात्मिक दृष्टिकोनातून जर बोललो तर दक्षिणेच्या शेवटच्या टोक्याला यमाचा दरबार आहे आणि यमाच्या दरबाराकडून तिकडून जो वाहणारा प्रवाह असतो तो वाईट असतो. कधीही आपण दक्षिणेकडे तोंड करून घर बांधत नाही. परंतु दक्षिणाभिमुख जर एखादं घर असेल तर त्याच्यावरती मारुतीचा फोटो लावण्याची प्रथा आहे.
हा वास्तुशास्त्राचा उपाय आहे.
वास्तुशास्त्राप्रमाणे केलेला एक उपाय असतो.
तर दक्षिणेकडून येणारी जी काही निगेटिव्हिटी असते ती सर्वच्या सर्व थोपवण्याचं काम हे महाबली करत असतात.
अच्छा. हा.
आणि महाबली कोण आहेत तर पवनपुत्र हनुमान आहेत. पवनपुत्र म्हणजे वायुपुत्र आहेत. आणि वायूमध्ये कोण असतो ते चिरंजीव आहेत. आणि वायूमध्ये कोण असतो तर वायूमध्ये ऑक्सिजन असतो आणि तोच ऑक्सिजन आपण घेतो आणि आपल्या शरीरामध्ये एनर्जी तयार होते. म्हणून शंकर भगवानाचं जे रूप आहे महाबली हनुमान, पवनपुत्र हनुमान म्हणजेच पवनपुत्र हनुमान आहे. आणि निरंतर ह्या वायूमध्ये वास करणारा एकच मोठा घटक आहे तो म्हणजे ऑक्सिजन, आणि तो ऑक्सिजन म्हणजेच पवनपुत्र हनुमान असं आपल्याला वैज्ञानिक रूपाने त्याचं वर्णन करता येईल. आणि ऑक्सिजन किती महाबली असतो हे आपण अंदाज नाही करू शकत, कारण आपल्याला जे जिवंत ठेवतो तो फक्त प्राणवायूच ठेवतो. अशा पद्धतीनं अशा आशयाने गुरुपंचायतांमध्ये आम्ही हे शक्तीचं स्वरूप म्हणून मारुतीची स्थापना केलेली आहे. मुंबईवरून आपण कर्जत स्टेशनला आलात की कर्जत स्टेशन पासून वेस्टला आल्यानंतर वेस्टला आल्यानंतर कर्जत कडाव रोडला पोसरी गावापासून उजवीकडे गेल्यानंतर आपल्याला शेवटचं गाव मिळतं, मुक्काम पोस्ट सालोख तर्फे नीड असं गाव आहे. आणि याच गावामध्ये हा स्थित निसर्गरम्य वातावरणामध्ये स्वामींनी हा मठ स्वतः माझ्याकडून बनवून घेतलेला आहे. त्यामुळे आपल्याला निसर्गरम्य वातावरणामध्ये जर आनंद घ्यायचा असेल तर आपल्याला जर यायचं असेल स्वामींच्या दर्शनासाठी तर आपण कर्जतला यावे. कर्जतपासून रिक्षा मिळतात, गाडीने यायचं असेल तर याच्या आधी आपला व्हिडिओ टाकलेला आहे किंवा गुगलवर जर सर्च केलं श्री स्वामी समर्थ आश्रम किंवा मठ तर आपल्याला कटके गुरुजी श्री स्वामी समर्थ मठ असं जरी टाकलं तरी आपल्याला इथपर्यंतची लिंक प्रवासाची सर्व मिळू शकते.
मित्रांनो, या मठामध्ये मी आलो, अर्थात स्वामींनीच बोलून घेतलं, दर्शन घेतलं, मनाला अत्यंत प्रसन्न वाटलं. खरंच सांगतोय, एकदा तर तुम्ही या कटके गुरुजी भेट घ्या, स्वामींच्या चरणी नतमस्तक व्हा आणि काही काळ स्तब्ध राहून स्वामींचं चिंतन, ध्यान, मनन करा. विलक्षण प्रसन्नता तुम्हाला लाभेल, एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळेल तुम्हाला आणि ती पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या भविष्यासाठी सुखकर ठरेल. मी सुनील साळवी, Adhyatma Vidnyan आणि Parampara या चॅनलमध्ये इथंच थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा आणि आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.